नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण Dnyanachi Sheti हे माध्यम सुरू केलेलं आहे. यामध्ये आपण यूट्यूब, फेसबुक आणि Instagramवर आहोत. जवळपास 2 महिने झाले आपण हे माध्यम सुरू केलेलं आहे. आपला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि यासोबत या सोशल मीडियासोबत आपण www.dnyanachisheti आपण स्क्रीनवर पाहू शकता ही वेबसाईट सुरू केलेली आहे. या वेबसाईटवर आपल्या महाराष्ट्रामध्ये जी काय 40-50 महत्त्वाची पिकं आहेत, त्याच्यामध्ये कडधान्य असेल, तृणधान्य असेल, फळबागा असेल, भाजीपाला असेल, ह्या सगळ्या महत्त्वाच्या पिकाच्या PDF तयार करून आपण या वेबसाईटवर अपलोड केलेल्या आहेत. आणि या सगळ्याचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्याला तंत्रशुद्ध ज्ञान आणि कौशल्य मिळावं. आणि हे सगळं ज्ञान आणि कौशल्य ऑलरेडी सगळ्या कृषी विद्यापीठांनी, भारतातल्या, महाराष्ट्रातल्या कृषी विद्यापीठ आहे, कृषी संशोधन संस्था आहेत वेगवेगळ्या, त्यासोबत कृषी विज्ञान केंद्र आहेत, यांनी हे सगळं संशोधित केलेलं आहे. त्यासोबत आमच्या शेतकरी बंधूंना वेगवेगळे प्रयोग करून जे काही नवीन तंत्रज्ञान, त्यासोबत आणखीन काही कृषी निविष्ठाचे उत्पादक आहेत, जसं म्हणजे बियाणं उत्पादक आहेत, खताचे मॅन्युफॅक्चरिंगवाले आहेत, कीटकनाशक, यांनीसुद्धा काही शास्त्र विकसित केलेलं आहे. या सगळ्या शास्त्राचा एकत्रित परिपाक आपण एकत्रित विचार करून एक चांगलं डॉक्युमेंट तयार करून आपल्याला ह्या ज्ञाना शेतीच्या माध्यमातून मी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ते नक्कीच तुमच्या फायद्याचं राहील. थोडं शास्त्र समजून घ्यावं ही विनंती आहे. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरू करत आहोत. आता येणारा हंगाम तोंडावर आहे, खरीप हंगाम, आणि यावर्षी पाऊसही चांगला सांगितलेला आहे. आणि चांगला पाऊस असेल आणि पावसाळा जर हंगाम असेल तर आमच्या शेतकऱ्याची एक डोकेदुखी राहती, ते म्हणजे शेतात उगवणारं तण. आता तण खाई धन का तण देई धन, याच्यावर आपण एक आता सेपरेट व्हिडिओ करू. आज आम्ही या येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपल्याला खरीप पिकाचं तण व्यवस्थापन कसं करता येईल याबद्दल थोडी चर्चा करत आहोत. मित्रांनो, तण म्हणजे काय? मी समजा soyabean वावरात पेरलं आणि उन्हाळी तिथं मी जर मूग उडीद केला होता आणि जर मग माझ्या soyabean मध्ये जर मूग उडीद उगवला तर ते मूग उडीद हे माझ्या soyabean साठी तण आहे. म्हणजे काय, जे मी पीक पेरलेलं नाही, जे अनावश्यक उगवलेलं आहे ते पीक असेल किंवा बाकी तण असेल, म्हणजे बाकी वनस्पती असेल, त्याला आपण तण म्हणू शकतो. आता तण नियंत्रण का करायचं किंवा तण काय करतं नक्की बाबा, तणाचं नियंत्रण का करायचं हे शेतकऱ्याला काय फार सांगायची गरज नाही, तरीसुद्धा मी एका मिनिटात मी तुम्हाला सांगतो. तणाचं बियाणं अत्यंत हलकं असतं आणि तो वाऱ्यानी आपल्या मशागतीसोबत वखराला, ट्रॅक्टरला, आपण ज्या शेतात फिरतो पाटामध्ये जे किंवा दंडामध्ये जे काय तण येतं ते सगळं वाऱ्यासोबत आमच्या वावरात जात असते. त्यासोबत आम्ही ज्यावेळेस नांगरटी करतो, वखरणी करतो, त्यावेळेस खालचं बियाणं वर येतं आहे, वरचं बियाणं खाली जातं आहे आणि मग हे तणाची डोकेदुखी काय शेतकरी संपत नाही. आणि मग पिकाला तण करतंय काय, तर तण हे पिकापेक्षा फार झपाट्यानं वाढतं, त्याच्या बिया फार हलक्या असतात, त्या फार लांबपर्यंत आता जी जसं बोललो मी तसं वाऱ्यासोबत जातात, पाण्यासोबत जातात. आणि मग आमच्या जे मुख्य पीक पेरलेलं आहे मी त्याला हवा, पाणी, घातलेलं खत, असलेली जागा, ह्या सगळ्या गोष्टीची आमच्या पिकाला अडचण करतं. त्यामुळं आम्हाला पीक वाढीसाठी सुरुवातीच्या काळात तरी 35 ते 45 दिवस काही जरी झालं तरी आम्हाला तण नियंत्रण केल्याशिवाय जी खरीपाची कमी अंतरावर लागवड करतो आपण पिकं, त्याची आपल्याला चांगली उत्पादकता किंवा वाढ मिळत नाही. मित्रांनो, तण जवळपास आपलं शेतीचं येणार म्हणजे खरीप हंगामात जवळपास 33% आमचं नुकसान करू शकतं. त्यामुळे वेळीच तण नियंत्रण करणं फार आवश्यक आहे. आता एकूण रसायनाचा वापर जर विचार केला, शेतीमध्ये जेवढी रसायनं वापरलात तर त्यात 18% रसायन हे आम्ही tannashak म्हणून वापरतो आणि तो फार मोठा प्रमाण आहे. मागच्या 10 वर्षामध्ये जर तणनाशकाचं प्रमाण जर वापरायचं पाहिलं आपण तर अत्यंत जलद गतीनं ते प्रमाण वाढतं आहे आणि त्याला कारणं वेगवेगळी सामाजिक आहेत, आर्थिक आहेत, मजूर मिळत नाहीत, वेळेत नियंत्रण करणं शक्य होत नाही, पाऊस तेवढी उघडीप देत नाही आणि जरी मजूर मिळाला तर मजुराची कार्यक्षमता किती आहे, पुन्हा ते वेळेत काम होत नाही. त्यामुळं आपल्याला रासायनिक तणनाशकाशिवाय बऱ्याच वेळा पर्याय राहत नाही. आता तणाचे वेगवेगळे प्रकार आहेत. खरीपमध्ये कुठली तणं येतात, रबीमध्ये कुठली पिकं येतात, उन्हाळ्यात कुठली येतात, बहुवार्षिक कुठले आहेत, लवाळा, हराळी, कुंदा, घाणेरी, पुन्हा गवतवर्गीय तणं आहेत, जसं की पुन्हा रुंद पानाची तणं आहेत. ह्या काही बारकावे शेतकऱ्याला माहीत पाहिजेत, कारण आपण ज्यावेळेस तणनाशकाची बाटली विकत आणतो, पॅकिंग आणतो, त्यावेळेस त्याच्यावर लिहिले असते की कुठलं tannashak हे कुठली तणं मारतं आहे. तुम्हाला तुमच्या आपल्या ग्रामीण भाषेतली तणाची नावं माहीत असतात, पण ते रुंद पानाचं आहे का अरुंद पानाचं आहे, निवडक आहे का बिननिवडक आहे, रसायनामध्ये उगवण पूर्व आहे का उगवण पश्चात आहे, ह्या सगळ्याची PDF आपण आपल्या ज्ञानाशेतीवर देत आहोत. ती एकदा डाउनलोड करा, वाचा. आता उगवण पूर्ण आणि उगवण पश्चात म्हणजे पीक आणि तण उगवायच्या अगोदर मारतो त्याला आपण उगवण पूर्व म्हणतो आणि पीक उगवल्यावर तण उगवल्यावर जे मारतो आपण त्याला उगवण पश्चात म्हणतो. त्याच्यानंतर काही तण नाशकं अशी आहेत की निवडक आहेत, म्हणजे कसं soyabean मध्येच फक्त फवारता येते किंवा मकेमध्येच फवारता येते. आणि मग काही असे आहेत की बिननिवडक, म्हणजे तुम्ही कुठल्याही पिकावर मारा ते पीक 100% जाळून टाकते. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची तण आणि तणनाशकाचे प्रकार आहेत, हे आपल्याला माहीत पाहिजेत.
याचे थोडे बारकावे समजून घ्या. आता तण नियंत्रणाचे प्रकार काय आहेत, कशा पद्धतीने आम्ही तण नियंत्रण करू शकतो? यामध्ये प्रतिबंधात्मक म्हणजे आता हे शेतकरी करतच असतात, हे काही फार वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे बियाणं चांगलं वापरा, पीक पेरणीपूर्वी पाळी टाका. जसं आम्ही कृषी विभाग दरवर्षी तुम्हाला सांगतो, चांगली ओल झाल्याशिवाय एखादा अवकाळी पाऊस आता मध्यंतरी होऊन गेले महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी, अशा वेळेस थोडे तण वाफू द्यायचे असतात, उगवू द्यायचे असतात, मग एखादी पाळी टाकले तर आपोआप तिथला तणाचा तण उगवलेले असते, त्यामुळे नाश होतो. त्यासोबत जून जुलैमध्ये जर जूनमध्ये जर सुरुवातीला आपल्याला लवकर पाऊस झाला आणि पेरणीला काय 15 जून ते 15 जुलैपर्यंत खरीपाच्या पेरण्या करणं अपेक्षित आहे, त्यावेळेसुद्धा एखादी पाळी जर टाकली तर आपल्याला तणनाशकाचा वापर कमी करू शकतो आपण आणि तणाची जी आपल्याला स्पर्धा पिकाशी होती ती कमी करू शकतो आणि त्यासोबत खर्च पण कमी करू शकतो. आता मशागतीमध्ये नांगरट आहे, आंतरमशागत आहे. आता यांत्रिकमध्ये आपण मजुराकडून तण काढतो, तण उपटतो, खुरपणी, पिकाची खांडणी करतो, तण गोळा करून जाळतो किंवा पिकाला आच्छादन करतो प्लास्टिक मल्चिंगसारखं भाजीपाल्या जे आपण करतो, ते असे वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशकाचे प्रकार आहेत. आणि जे शेतकऱ्याला आता सध्या फार आवडीचा, शेतकऱ्यासाठी दोनच प्रकार महत्त्वाचे, नांगरटीमुळं आंतरमशागतीमुळं तण निघतात हे लोकांना माहीत आहे, पण त्याला आम्ही तेवढं तितकंसं महत्त्व देत नाही. आता आमच्याकडे दोनच गोष्टी असतात, एक तर आंतरमशागत म्हणजे मध्ये कोळपे मारायचे नाही तर डायरेक्ट tannashak वापरायचं, कारण आता खुरपणी करणं शेतकऱ्याला शक्य राहिलेलं नाही. त्याच्यामुळं आता रासायनिक तणनाशकामध्ये वापरण्याकडे शेतकऱ्याचा फार मोठ्या प्रमाणात कल आहे आणि ती काळाची गरज पण आहे. तर रासायनिक tannashak वापरताना काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा आमच्या शेतकऱ्याला रासायनिक तणनाशकाचे रिझल्ट का मिळत नाही? जनरल काय बोलण्यापेक्षा ज्या शेतकऱ्याच्या अडचणीत नक्की कुठं शेतकऱ्याची फसगत होती किंवा शेतकऱ्यांनी कुठं लक्ष द्यायला पाहिजे याच्यावर आपण भर देतोय. सांगायचं म्हटलं तर नुसतं तणनाशकावरची सुद्धा 200-200 पानाची पुस्तकं आहेत बाजारामध्ये, तर ते काय आम्हाला पुस्तकी इतकं ज्ञानाची आवश्यकता नाही. प्रॅक्टिकली शेतात शेतकऱ्याला आवश्यक जेवढं ज्ञान देण्याचा हा ज्ञान शेतीमधून आपला प्रयत्न आहे. तर तणनाशकाचे परिणाम का चांगले मिळत नाहीत? याच्यामध्ये असं आहे की तणनाशकाची जी शिफारस असते मित्रांनो ती एकरी असते. म्हणजे समजा पेंडामेथिलिन आहे जे उगवणपूर्व tannashak आहे, ते 700 मिली प्रति एकर एवढं फवारायचं. आणि शेतकरी काय करतात, एक पुडा बाजारात आणतात, 100 लिटर पाण्यामध्ये 200 लिटर पाणी करतात आणि मग ते 6-7 पंपातच वावर संपून जाते एक एकर. तणनाशकाची जो डोस आहे तो एकरी दिलेला असतो, त्यासाठी 200 लिटर पाणी हे कंपल्सरी जायला पाहिजे. म्हणजे 13-14 पंप 15 लिटरचे एका एकरमध्ये कमीत कमी फवारायला पाहिजे, तरच तणनाशकाचा चांगला रिझल्ट मिळतो. ह्याच्यावर थोडं लक्ष देण्याची गरज आहे. आता आम्ही जे पाणी वापरतो ते सुद्धा स्वच्छ पाणी पाहिजे. जर गढूळ पाणी असेल, त्यात मातीचे कण असतील तर तणनाशकाचा अजिबात परिणाम मिळत नाहीत. त्यानंतर तण उगवणीपूर्व जर आपल्याला tannashak मारायचं आहे आपल्याला, तर ज्या दिवशी पेरणी केली त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी काही पिकात तिसऱ्या दिवशी फवारणं चालतंय, परंतु माझी शेतकऱ्याला एक विनंती आहे की ज्या दिवशी फवारलं, ज्या दिवशी पेरलं त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी फार तर उगवण पूर्व तणनाशकाचा वापर करा. आणि उगवण पश्चात जी tannashakं असतात ते 15 ते 21 दिवस, म्हणजेच पीक 2 किंवा 3 पानावर पीक आणि तण जेवढं लहान तण असेल तेवढा तणनाशकाचा परिणाम चांगला मिळतो. ही एक जाणीवपूर्वक शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आता त्याच वेळेस आम्ही ज्यावेळेस tannashak मारतो त्यावेळेस जर जमीन फार उथळ असेल, म्हणजे ढेकळा असतील, चांगली मशागत झाली नसेल, त्यावेळेसुद्धा आम्हाला तणनाशकाचे परिणाम मिळत नाही. त्यासोबत जमीन फार हलकी असेल, हा मुद्दा बऱ्याच लोकांना माहीत पण नसेल की जमीन जर फार हलकी असेल तर सुद्धा आम्हाला तणनाशकाचे परिणाम मिळत नाही. त्यासाठी मग तिथं आम्हाला उगवण पूर्व आणि मग एखाद दुसरं कोळपणी करता येईल का, असे आपल्याला पर्याय तिथं शोधावे लागतील. त्यासोबत ज्यावेळेस तणनाशकाचा फवारणी करतो त्यावेळेस आपण फ्लड जेट किंवा फ्लॅट पॅन हे जे हूड असतं म्हणतो आपण, ते हूड वापरायला पाहिजे, ज्याच्यामुळं कमीत कमी वेळात परिणामकारक फवारणी होती. त्यासोबत tannashak ज्यावेळेस फवारतो त्यावेळेस आमच्या शेतकऱ्यांनी किंवा फवारणाऱ्यांनी उलटं चालत येणं अपेक्षित आहे. आता हे तितकं शक्य होत नाही, परंतु शास्त्र तरी सांगतं tannashak वापरल्यानंतर त्या वावरामध्ये 8 दिवस तरी कुठल्याही प्रकारची हालचाल झाली नाही पाहिजे, कारण तणनाशकाचा जो लेअर तयार झालेला असतो तो तुटला जातो आणि मग जिथं पाय पडला आहे तिथं मात्र बरोबर तण उगवतात. ही सुद्धा शास्त्रीय गोष्ट शेतकऱ्याला माहीत होणं आवश्यक आहे. <coughs> काही शेतकरी मंडळी काय करतात, tannashak सोबत काही कीटनाशकसुद्धा फवारतात, ते सुद्धा चुकीचं आहे मित्रांनो, ते सुद्धा फवारायला पाहिजे. प्युअर फक्त तणनाशकच फवारायला पाहिजे. आता काही बिननिवडक tannashak जसे की राऊंडअप आहे, म्हणजे ग्लायफोसेट आहे आणि पॅराकॉट डायक्लोराइड आहे, ग्रामोक्झोन जे प्रचलित नाव आहे, हे दोन्ही tannashak एकत्र मिळून मोकळ्या रानात किंवा फळबागेमध्ये फवारतात. तर ह्याची मोड ऑफ ॲक्शन जे आहे म्हणजे त्याची कार्य करण्याची पद्धती पूर्ण वेगळी आहे. म्हणजे पॅराकॉट डायक्लोराइड ज्यावेळेस तुमच्या पानावर पडेल त्या लगेच तुम्हाला 3 तासामध्ये ते पान पांढरं पडते आणि ज्यावेळेस आम्ही ग्लायफोसेट त्याच्यात मिक्स केलेलं असतं ते पानातनं शोषून ती मुळीपर्यंत जाते आणि नंतर मग 8, 10, 15 दिवसपर्यंत ते मुळीच्या टोकापासून पानाच्या शेंड्यापर्यंत ते पिकाला मारते. मग पॅराकॉट डायक्लोरचं काम होऊन जातं, पीक वाळून जातं, त्यामुळे तुमचं ग्लायफोसेट जे मारलं आहे त्याचा अजिबात उपयोग होत नाही. तर हे सुद्धा गोष्टी शेतकऱ्याला माहीत पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस आम्ही tannashak मारतोय त्यावेळेस जमिनीमध्ये वापसा पाहिजे, ओल पाहिजे. कोरड्या रानात जर तुम्ही tannashak वापरले तर अजिबात त्याचा परिणाम मिळणार नाही. त्यासोबत खूप वारा वाहतोय रानामध्ये, वावरात, शेतात आणि खूप कडक ऊन आहे, अशा वेळेसुद्धा tannashak वापरले पाहिजे. हे जर 8-10 मुद्दे तुम्ही जर पाहिले, जे की आपल्याला स्क्रीनवर दाखवले होते, ते जर पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल की आपण जे tannashak वापरतो, कुठलं वापरण्यापेक्षा त्याच्यात काळजी काय घ्यायला पाहिजे हे बारकावे महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, मला दुसरा एक मुद्दा यामध्ये सांगायचा आपल्याला की उगवणपूर्व tannashakं का वापरायची.
आता काय होतंय, माझा आग्रह पहिल्यापासून उगवण पूर्व tannashak वापरण्याकडे आहे. तो काय आहे आपण ह्याच्यावर चर्चा करूया. आता काय असतंय, ज्यावेळेस आम्ही उगवण पश्चात पूर्व tannashak आहेत, प्रत्येक पिकामध्ये 2 3 2 3 आता तुम्हाला उगवण पूर्व tannashak बाजारात आहेत. त्याच्या पुढं आपण पीक न्यायामध्ये चर्चा करणारच आहोत. आणि पीक न्यायसुद्धा आपण ज्यावेळेस व्हिडिओ केलं, म्हणजे soyabean चा केला आपण, मूग उडदाचा केला, त्यावेळेससुद्धा तुम्हाला आपण त्या कुठली tannashak उगवण पूर्व आणि उगवण पश्चात सांगितलेले आहेत. आता उगवण पूर्व तणनाशकच का वापरायची, त्याच्यामध्ये हे बाकी जे उगवण पश्चात tannashak आहे म्हणजे पीक उगवल्यानंतर 20-22 दिवसांनी तुम्ही जे फवारता त्याच्यापेक्षा हे स्वस्त आहेत. आता आम्ही आणि ही फवारायची कधी असतात, ज्या दिवशी पेरणी केली की त्या किंवा दुसऱ्या दिवशी, म्हणजे त्यावेळी जमिनीमध्ये ओल असती. एकदा पेरणी झाली म्हणजे शेतकरी बऱ्यापैकी मोकळा झालेला असतो, त्यावेळेस मजुराची एवढी टंचाई नसती. आणि ओल असल्यामुळं सुरुवातीच्या काळात ती जर फवारली तर तणाचे ब्याला मारते, अजिबात तण उगवू देत नाही आणि माझं फक्त पीक उगवतं आहे, म्हणजे तुम्ही जे पीक पेरलेलं आहे ते, आणि त्यावेळेस मात्र त्याच्या आजूबाजूला कुठलंही तण राहत नाही. आणि मग अशा वेळेस त्याला चांगली हवा खेळती राहते, त्याला चांगला सूर्यप्रकाश भेटते, त्याच्या अन्नधान्याचं पोषणासाठी सुद्धा कोणी त्याला वाटेकरी तण राहत नाही. त्यामुळे सुरुवातीची जी वाढ आहे पिकाची खूप चांगली होती. त्याच्यामुळं माझा आग्रह आहे की तुम्ही उगवण पूर्व तणनाशकच वापरायला पाहिजेत. आणि मग ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा उगवण पश्चात पूर्व tannashak वापरलं, मग 20-25 दिवसांनी एखादी कोळपणी, त्यानंतर एक 10-12 दिवसांनी दुसरी जो कोळपणी जर बैल उपलब्ध असतील किंवा ट्रॅक्टरनं तुम्हाला सोय असेल तर हा सगळ्यात चांगला पर्याय तणनाशकाचा होऊ शकतो, तोही स्वस्त. आता पहिल्यांदा सुरुवातीला माझं ज्यावेळेस पीक नाजूक असतं, छोटं असतं, त्यावेळेस मला अजिबात तणाची कॉम्पिटिशन नसती, स्पर्धा नसती वाढीसाठी. आणि मग नंतर ज्यावेळेस आम्ही 2 कोळपण्या करतो त्यावेळेस माझ्या पिकालाही भर लागती, माती खालची वर होती. आणि एकदा माती हलली की पीक कसं हलतं ही मी शेतकऱ्याला फार काही सांगायची गरज नाही. त्यामुळं माझा आपल्याला आग्रह आहे की काही करा, यावर्षी येणाऱ्या हंगामामध्ये उगवणपूर्व म्हणजे पीक आणि तण उगवण्यापूर्वी पेरल्यानंतर त्याच किंवा दुसऱ्या दिवशीची tannashak वापरण्याचा प्रयत्न करा आणि त्याची माहिती घ्या. आपण पीक न्यायामध्ये देतो ना, आता पुढे सांगणार आहे. आता उगवणपूर्व तणनाशक शेतकरी का मारत नाहीत? शेतकऱ्याला काय वाटतंय, समजा आज मी पेरलंय, पुढं पेरलं जातंय, त्याच्या म्हणजे बी पडतंय, त्याच्याखाली खत पडतंय आणि मागून रासन पूर्वी होते, आपण रासनी करायचो आपण, आता रासन तर नाही, पण ट्रॅक्टरलाच एक पास लावलेली असते आणि ते सगळं रान काळंबोर होऊन जातं, म्हणजे ब्यावर माती पडावी हा उद्देश असतो, त्यासोबत ते तणही निघतात. आणि मग अशा काळ्याभोर रानामध्ये tannashak वापरताय म्हणजे काय बाबा, कशात tannashak वापरताय, ह्याचा काय उपयोग आहे, तणच नाही. तर उगवण पूर्व तणनाशकामधला कार्यकारण भाव हा सगळ्या नी समजून घेणं आवश्यक आहे आणि शेतकऱ्याला प्रत्येक टप्प्यावर हा समजून सांगणं आवश्यक आहे असं मला वाटतं. तर हा एक मुद्दा मला आपल्याला आग्रहाने सांगायचा होता. तर यापुढं प्रत्येक पिकामध्ये आपण पुढे चर्चा करणार आहोत. आता आणखीन एक वादाचा मुद्दा आहे तणामध्ये, तणनाशकमुळे जमिनी खराब होतात का?
मित्रांनो, शास्त्रशुद्ध पद्धतीनं जर तणनाशकाचा वापर केला तर अजिबात जमिनीवर वाईट किंवा विपरीत परिणाम होत नाही. उगवण पूर्व वापरला असेल तर उगवण पश्चात वापरू नका, कोळपणी द्या. उगवण पूर्व वापरलं नसेल तर पुढं वापरा. म्हणजे एका हंगामामध्ये एकदाच tannashak वापरायला पाहिजे, हा एक मुद्दा लक्षात ठेवा. दरवर्षी पिकाची फेरपालट करा, कोळपणी करा. असं जर केलं तर तणनाशकाचे अजिबात विपरीत परिणाम होत नाहीत. त्यामुळं डोक्यात जे खूळ आहे शेतकरी, बरेच लोक म्हणतात की फार विपरीत परिणाम होतो. वास्तविक पाहता ज्यावेळेस मातीच्या कणावर किंवा मातीवर tannashak पडतं त्यावेळेस ते डिॲक्टिवेट होतं आणि तुम्ही कुणीही सर्च करून बघा, <clears throat> 1 महिना ते 3 महिन्यामध्ये कुठलंही ग्लायफोसेटसारखं सुद्धा tannashak हे डिग्रेड होतं. जमिनीमध्ये इतके अनंत कोटी जीव जंतू आणि त्याची ही आहेत प्रॉपर्टीज आहेत की ते आपोआप त्या याला त्याचा परिणाम निष्क्रिय करून टाकतं. त्यामुळं फार घाबरायची गरज नाही, परंतु काळजी घेण्याची आवश्यकता आहे. शास्त्रशुद्ध पद्धतीनं करणे गरजेचं आहे, वेळेत करणं गरजेचं आहे आणि एका वेळेस एका हंगामासाठी एका पिकासाठी शक्यतो एकदाच वापरावं. पुढं वापरायचं असेल तर त्याचा केमिकल घटक वेगळा असावा. पिकाची फेरपालट करा, कोळपण्या करा, मशागत करा, सायकल कोळप्यासारखे सुद्धा पर्याय आहेत. जरी आता जनावरांची संख्या कमी असेल तर असं वेगळ्या पद्धतीने आपल्याला त्याच्यावर विचार करावा लागेल. त्यामुळं शास्त्रशुद्ध पद्धतीने तणनाशकाचा वापर केला तर अजिबात होतच नाही असं होतो, पण फार नगण्य स्वरूपात होतो. मग तसं मशागत केल्यावर सुद्धा मायक्रोवरचे सगळं जाळं तुटतंय, मग आपण मशागतच करणार नाही का, याचा पण विचार करावा. जे काय शास्त्र त्याचा कार्यकारण भरून समजून घ्या. आता tannashak फवारताना आणखीन एक काळजी घेणं आवश्यक आहे. जसं मी फूड म्हणलं आहे तुम्हाला पीक न्यायामध्ये दिसेल ते, तर फूडसुद्धा वापरताना योग्य ते फूड वापरायला पाहिजे, जेणेकरून तणनाशकाचा जास्त व्यवस्थित जमिनीवर एक पट्टा असा चालेल. आता पीक निहाय जर तणनाशकाचा विचार केला तर आता सगळ्यात जास्त क्षेत्र 51, 52, 55 लाख हेक्टरवर आपलं soyabean चं पीक गेले. त्याच्यामध्ये उगवणपूर्व म्हणजे पेरल्या पेरल्या कुठली फवारायची आहेत, त्याच्यात जसं पेंडामेथिलिम आहे, ज्याला आपण UPLचं दोस्त सुपर आहे किंवा BASFचं स्टॉप एक्स्ट्रा आहे, ते मारता येते. आपल्याला हे PDF मिळणारच आहे, ते तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवतो आहे आपण. त्यानंतर दुसरं एक चांगलं त्याच्यामध्ये डायक्लोसुलाम आहे, जो कॉर्टेवाचा स्ट्रॉंग आर्म आहे, ते फक्त 12.4चीच पुडी मिळती. आता पेंडामेथिलिन 700 मिली टाकायला पाहिजे एकराला, 200 लिटर पाण्यामध्ये ते फवारायला पाहिजे. त्यासोबत 30% पेंडामिथिलिमचं आणि इमॅझेथेपर एक आहे, ती 1 ते 1.25 लिटर वापरायला पाहिजे एकराला. त्यानंतर सुमिटोमेचं सुमिमॅक्स आहे, सल्फेन ट्रोजनचं अधिक क्लोमेझॉनचं म्हणजे अथॉरिटी नेक्स्ट आहे. हे 4-5 तणनाशकं आपल्याला पेरल्या पेरल्या फवारता येतात. त्याच्यानंतर उगवण पश्चात tannashakं जे आहे, मगाशी उगवण पश्चात tannashakं मारताना बऱ्याच वेळा शेतकऱ्याला अडचणी येतात. कसं होतं आहे की पावसाने ओढ दिलेली असती किंवा पाऊस खूप चालू असतो, वापसाच होत नाही, त्यामुळे tannashak वापरता येत नाही.
हा सुद्धा मुद्दा आपल्याला उगवण पूर्व tannashak वापरण्यासाठी हा फार स्ट्रॉंग मुद्दा होतो. बऱ्याच वेळा पाऊस नाही उघडला, वापसा नाही झाला, भुरभुर लागली 8-15 दिवस, तर मग तण ते पिकाच्या वर जातं, मग काही करून आम्हाला त्याचं नियंत्रण करता येत नाही. त्यासाठी उगवण पूर्व तणनाशकावर माझा जास्त भर आहे. आता उगवण पश्चातमध्ये म्हणजे पीक 20-21 दिवसाचं पीक 2 ते 3 पानावर, तण 2-3 पानावर असताना कुठलं वापरायला पाहिजे? इमॅझाथेपर आहे 10% SC 300 milli प्रति एकर आहे, ज्याला BASFचं परसूट म्हणून नावाने येतं आहे. त्यानंतर क्लोरिम्युरॉन जे 25% WP आहे, ज्याला कॉर्टेवा क्लोबेन बाजारात जी फेमस शेतकऱ्याच्या तोंडी नावं आहेत तीच नावं मी फक्त इथं दिलेले आहे. बाकी आता इमॅझाथेपर 10 उत्पादक बनवतात, त्या प्रत्येकाचं नाव घेणं शक्य होत नाही, परंतु शेतकऱ्याला कुठलं बाजारातलं नावचं त्याचं टेक्निकल नाव काय आहे याची थोडी तोंडओळख व्हावी यासाठी आपण दोन्ही नावं इथं दिलेली आहेत. त्याच्यानंतर आदामाचा आजील इंडोफिल्स सोसायटी जो प्रोपेक्विझॉफॉप 10% ECनं टेक्निकल नाव आहे आणि 300 मिली प्रति एकर फवारायचं असते. त्याच्यानंतर सिंजेंटाचं फ्युजिफ्लेक्स म्हणून एक बाजारात औषध आहे, 400 ते 800 मिली प्रति एकरी वापरायचं असते. ते फ्लुएझिफॉप पी बुटाईल 13.4 EC त्याचं टेक्निकल नाव आहे. आणि नंतर क्लोमेझोन जे 15% EC आहे, 600 ते 800 मिली प्रति एकर आणि FMCचं कमांड या नावाने मिळते. मित्रांनो, ही 5 आणि 5 तुम्हाला नमुना म्हणून नावं आणि टेक्निकल दिलेले आहेत, त्याचं PDF तुम्हाला मिळणारच आहे. आता soyabean साठी जी tannashak आहे ती आपल्याला तूर, मूग, उडीद या पिकासाठी जो वापरता येतात. याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी विद्यापीठच्या आणि CIBRCच्या रिकमेंडेशन नाहीत, परंतु शेतकरी वापरतात, शेतकऱ्याला रिझल्ट पण चांगले मिळतात. पण माझी एकच विनंती आहे की त्या पिकावर न जाता तणावर कसं जास्तीत जास्त tannashak पडेल याचा विचार करावा. त्यासोबत त्याचा थोडा डोस जरी 20-25% कमी करून वापरलं तरी आपल्याला त्याचा बऱ्यापैकी रिझल्ट मिळतो. आता कापसामध्ये सुद्धा उगवणपूर्व tannashak जसं पेंडामेथिलिन स्टाम्प म्हणून आहे आणि स्टाम्प एक्स्ट्रा पण आहे त्याचं पुढचं व्हर्जन, आणि डायोरान म्हणजे आदामाचं जे डायोरेक्स आहे ते 400 ते 800 ग्रॅम कापूस ज्या दिवशी डोबला त्या दिवशी जरी आपण वावरात मारलं तरी त्याचा चांगला परिणाम मिळतो. आणि उगवण पश्चातमध्ये कोणतं आहे, गोदरेज स्वीटवीड आहे आणि धानुकाचा टर्गा सुपर आहे, ते सुद्धा 300 ते 400 मिली म्हणजे पायरिथिओबेक सोडियम जे आहे गोदरेज स्वीटवीड म्हणून मिळतं 300 मिली एकराला, आणि क्युझॉल्फॉप इथाईल जे 5% EC आहे, जे तर लोकांना खूप माहिती आहे धानुकाचं टर्गा सुपर, ते 400 मिली एकराला वापरायला म्हणजे 2 मिली म्हणजे 2 मिली 1 लिटर पाण्यासाठी असं प्रमाण आहे. आता भातामध्ये आणि सगळ्यात जास्त tannashak कुठल्या पिकामध्ये उपलब्ध असतील तर भातामध्ये आहे. आता आपल्याकडं पेर भात फार कमी होतो, आपल्याकडं रोवणी किंवा पुनर्लागवडच होती, तर हे नर्सरीमध्ये पण वापरता येते, तर आपल्याला शेतात पण वापरता येते. तर मित्रांनो, याच्यात UPLचं लोंडाक्स म्हणून एक आहे, बेन्सल्फ्युरान मिथाईल 60% WF, जे 40 ग्रॅम प्रति एकरी लागतं फक्त. त्यानंतर पेंडामेथिलिन जे आहेत आपण वरती पाहिलेच, ते सुद्धा 1.25 ते 2 लिटर पर्यंत वापरायचं. त्यानंतर प्रिटाक्लोर म्हणून सिंजेंटाचं रिफिट म्हणून मिळते, ते 400 ते 600 मिली प्रति ग्रॅम आहे. हे थोडं कंटाळवाणं वाटेल मंडळी आपल्याला. आपलं पीक कुठलं आहे त्याच्यानुसार PDFमध्ये तेवढं कॉपी करून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या PDFचा. त्यामुळं आपल्याला नक्की कुठल्याची शिफारस आहे, किती प्रमाण वापरायला पाहिजे याची माहिती होईल. त्यामुळे मी फार भातामध्ये सुद्धा फक्त जस्ट वाचून दाखवतो. पायरोसल्फ्युरॉन इथाईल आहे, जे UPLचं साथी म्हणून आहे, चांगलं फेमस हे आहे. त्याच्यानंतर मेटोसल्फ्युरॉन मिथाईल आणि क्लोरोमुरान इथिल म्हणून जे कॉर्टेवाचं अल्मिक्स म्हणून आहे, जे 8 ग्रॅम फक्त 1 एकर फवारायचं असते. त्यानंतर उगवण पश्चातमध्ये सुद्धा नॉमिनी गोल्ड आहे, बाहेरचं इन्फिनिटी आहे, ज्याचे टेक्निकल नेम मी दिलेले बिस्पायरिबॅक सोडियम जे आहे ते PI nominee gold म्हणून येते 10% SC, ज्याचं 80 ते 100 ग्रॅम आहे. त्यानंतर आजिम सल्फ्युरॉन जे BSFचं सेगमेंट म्हणून आहे ते 14 ग्रॅम प्रति एकर आहे. फार डोस कमी आहे. यासुद्धा करताना सुद्धा आपल्याला एक 10 लिटरच्या बकेटमध्ये प्लास्टिकच्या ते पहिले टाकावं लागेल आणि मग सगळं विरघळून घ्यावं लागेल. त्यासोबत काही ठिकाणी सर्फक्टंट मिळतो, तो सुद्धा त्यात ॲड करावा लागेल आणि मग त्या प्रत्येक त्याच्यातलं 800 किंवा 1 लिटर आपल्याला एका पंपामध्ये टाकावं लागेल. ही सुद्धा काळजी घेणं शेतकऱ्याला महत्त्वाचं आहे. आता तूर मूग उडदामध्ये मी सांगितलेलं आहे, जी आपल्याला soyabean मध्ये चालतात ती सगळी चालतात, परंतु त्याचा डोस कमी करावा लागतं आहे. त्याच्यातली मी जस्ट नाव वाचून दाखवतो. ते आलाक्लोर लासो म्हणजे मिळते ते 1 किलो, पेंडामेथिलिन 1.25 ते 2 किलो. ते हे झालं उगवणी पूर्व म्हणजे पेरल्या पेरल्या. आणि उगवणी पश्चातमध्ये धानुकाचा टर्गा सुपर आहे, BSFचं परसूट आहे, BSFचं ODC आहे, आदामाचं अजील आहे. हे tannashak आपल्याला पीक 20-21 दिवसाचं असताना आणि तण 2 ते 3 पानावर असताना वापरता येते. आता ज्वारी, बाजरी, मका. ज्वारी खरीपचं तर फार क्षेत्र राहिलेलं नाही, बाजरी आणि मका बऱ्यापैकी होतो. तर त्याच्यामध्ये अट्राजिन जे आहे 50% WD जे 18 टापमध्ये मिळतं ते 1 किलो पेरल्याच्या दिवशीच फवारायचं किंवा दुसऱ्या दिवशी, किंवा हे तुम्हाला पेरायच्या अगोदरसुद्धा जमिनीवर फवारता येतं, म्हणजे पेरणीच्या अगोदरसुद्धा आपल्याला फवारता येतं. हे एक ह्याचं स्पेसिफिक आहे. त्याच्यानंतर बाजरी आणि मकामध्ये टोप्रामेझोन जे आहे 336 ग्रॅम जे बाहेरचं फर्स्ट या नावाने मिळतं, किंवा त्याचे आणखीन 2-3 ब्रँड नेम चांगले आहेत लाव, तर ते 30 मिली आणि त्यात अट्राजिन 500 मिली 500 ग्रॅम मिसळायचं, तर त्यांनी चांगलं तण नियंत्रण होतं. त्यानंतर टेम्बिट्रिऑन 34.4 SC बाहेरचं लाउडिस म्हणून जे मिळतं ते 115 मिली अधिक त्याच्यात अट्राजिन जर टाकलं तर आपल्याला त्याच्यात चांगला त्याचा रिझल्ट मिळतो. मित्रांनो, उगवण पश्चातमध्ये जर आपल्याला बाजरीमध्ये जे जर घ्यायचं असेल तर 2,4-D ethyl Easter 38% जे धानुकाचं विडमार आहे, त्यानंतर 2,4-D dimethyl amine क्षार 58% असेल ते पण 344 मिली प्रति एकर आहे. थोडं टेक्निकल आहे, PDF देतोय आपण, तुम्हाला जे पीक लागेल त्याचा एक स्क्रीनशॉट घ्या किंवा तुमच्याकडे हे डॉक्युमेंट डाउनलोड करून प्रिंट करून ठेवा. ऊसामध्ये फार काय सांगायची गरज नाही, लोकांना ऊसाचं बऱ्यापैकी माहिती आहे. आता वाटाण्याचं क्षेत्र तसं फार कमी आहे आपल्याकडं, त्याच्यात पेंडामिथिलिन चालते, त्याच्यानंतर मेटॅलेकोर जे UPLचं अल्मिक्स आहे ते चालते पेरणी उगवण पूर्ण. नंतर पेरणीनंतर मेट्रोबिजन किंवा ऑक्सिफ्लोर जे डाऊ कॉर्टेवा गोल जे म्हणतो आपण ते tannashak चालतं आहे. आणि शेवटचं पीक आहे आपलं खरीपाचं सूर्यफूल, ज्याच्यामध्ये उगवणपूर्व पेंडामेथली आणि ज्याला BASFचं स्टाम्प म्हणून मिळतं आणि बाहेरचे टॉप स्टार 120 ग्रॅम. मित्रांनो, अशी ही tannashak आहेत. थोडा टेक्निकल कंटेंट होता, पण मला याच्यामध्ये 2-3 मुद्दे सांगायचे होते. काही करा, तण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कंट्रोल करायचा प्रयत्न करा. 35 ते 45 दिवसापर्यंत तणाची कॉम्पिटिशन होऊ नये आणि पुढं मला उगवण पश्चात tannashak मारता येईल का नाही, कारण माझ्या हातात नसते, जमिनीत ओल नसते किंवा पाऊसच उघडत नाही. तर जर मी ते उगवण पूर्व तणनाशकाचा वापर जर वाढवला तर पुढं मला रिस्क राहत नाही आणि तणनाशकाचे परिणाम चांगले मिळण्यासाठी किंवा का मिळत नाहीत ह्याच्याबद्दल पण आपण चर्चा केली. तर येणारा खरीप हंगाम आपल्याला पाऊस तर चांगला सांगितलेला आहे, तो वेळेवर पडो, आम्हाला पिकाला जशी आवश्यकता आहे त्याप्रमाणे पडो, जास्तीचा पाऊस होऊ नये, पिकाचं नुकसान होऊ नये आणि येणारा हंगाम आमच्या शेतकऱ्यासाठी भरभरून देईल अशी अपेक्षा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. येणाऱ्या खरीप हंगामाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. आपल्याला जर हे आमचा प्रयत्न तुम्हाला जर बरा वाटत असेल, हे जे यूट्यूबवरचे चॅनल किंवा ही वेबसाईट जी म्हणतोय आपण, हे जे डॉक्युमेंट जर तुम्हाला चांगले वाटत असतील ते एकमेकाला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रमंडळीला पाठवा आणि Dnyanachi Sheti करा. ज्ञान आणि तंत्रज्ञान आणि कौशल्य आत्मसात करा, उत्पादन खर्च कमी करा, उत्पादन वाढवा, नेट नफा, नक्त नफा वाढवा. म्हणजेच Dnyanachi Sheti फायद्याची, म्हणजे शेतकऱ्याला फायद्याची आणि ग्राहकाला आरोग्यदायी. धन्यवाद.